युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेत गोवा, केरळ आणि दिल्ली संघ उपांत्य फेरीत. मंगळूरने गडहिंग्लजला बरोबरीत रोखत घोडदौड कायम ठेवली. जळगाव, सोलापूर, गोवा स्पोर्टिंग आणि युनायटेडचे आव्हान संपुष्टात.
गडहिंग्लज इथं सुरू असलेल्या युनायटेड करंडक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत आज पाचव्या दिवशी झालेल्या साखळी फेरीत गोव्याचा बिदेश 11, केरळचा मुथूट फुटबॉल अकादमी आणि दिल्लीचा सुदेवा FC यांनी आपल्या गटात सर्वाधिक गुण मिळवत उपांत्य फेरीत मजल मारली. मंगळूरच्या संघाने यजमान गडहिंग्लज युनायटेडला बरोबरीत रोखत आपली घोडदौड कायम ठेवली. सोलापूर, जळगाव, गोवा स्पोर्टिंग्स आणि गडहिंग्लज युनायटेड यांचे कमी गुणांमुळे आव्हान साखळीतच संपुष्टात आले. ही स्पर्धा गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं MR हायस्कूलच्या मैदानावर सुरू आहे. आज झालेल्या साखळी फेरीतील 4 सामन्यात केरळच्या मुथूट अकादमीने आपले तीनही सामने जिंकून 9 गुणांसह उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला. त्याच गटात मंगळूरच्या एनिपोया विद्यापीठाने 1 विजय आणि 1 बरोबरी मिळवत 4 गुणांसह दुसरे स्थान पटकावले. ब गटात दिल्लीच्या सुदेवा FCने 2 विजय आणि 1 बरोबरीमुळे 7 गुण मिळवत आघाडी घेतली, तर गोव्याच्या बिदेश 11ने 1 विजय, 2 बरोबरीमुळे 5 गुण मिळवत उपांत्य फेरी निश्चित केली. यजमान गडहिंग्लज युनायटेडला उपांत्य फेरीसाठी विजय अत्यावश्यक होता. स्थानिक शौकीनांच्या प्रोत्साहनावर युनायटेडच्या खेळाडूंनी आक्रमक खेळ केला, मात्र शेवटच्या क्षणी गोल करण्यात अपयश आल्याने सामना गोलशून्य बरोबरीत संपला. ओमकार जाधव, आर्यन दळवी आणि अभिषेक पवार यांनी गोल करण्याच्या सोप्या संधी गमावल्या. अनुभवी मंगळुरू संघाने बचावात्मक खेळ करून युनायटेडच्या प्रयत्नांना आळा घातला. गोलरक्षक आणि बचावपटूंनी उत्कृष्ट कामगिरी करत मंगळूरला गोल करण्यापासून रोखलं आणि बचावपटूंनी उत्कृष्ट कामगिरी करत मंगळूरला गोल करण्यापासून रोखलं. सोलापूरने जळगाववर 1 गोलने मात करून खळबळजनक विजय मिळवला. सोलापूरच्या गौरव साळुंखेने निर्णायक गोल करत सामन्यात मोलाचा वाटा उचलला. जळगावचा खेळ निष्प्रभ ठरल्याने त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. केरळच्या मुथूट अकादमीने गोवा स्पोर्टिंग क्लबचा 4-0 असा सहज फडशा पाडला. हुकमी आघाडीपटू अजसलने 2 तर अंश आणि दानिश यांनी प्रत्येकी 1 गोल करत केरळला विजय मिळवून दिला. गोव्याच्या बिदेश 11ने दिल्लीच्या सुदेवा FCला 1-1 बरोबरीत रोखलं. 6व्या मिनिटेला प्रज्योत नाईकने बिदेशसाठी गोल करत दिल्लीला धक्का दिला. मात्र 21व्या मिनिटाला अमनने बरोबरीचा गोल करून दिल्लीला स्पर्धेत टिकवलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.